गुड मॉर्निंग, कसे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असतील. तर आतापासून मी ब्लॉग बनवायला सुरू केलेला आहे. ते बघू शकता, सकाळ झालेली आहे. सकाळच्या 7, 7:30 वाजले आहेत. आणि इथे ही बाळ उठून बसलंय, लय वैताग देते आम्हाला, झोपू देत नाहीये. कसं करते बघा. तर आता मी स्वयंपाक बनवणार आहे. तिचे पप्पा तिच्याजवळ बसलेले आहेत. चला. इथे मी माझी सगळी कामं आवरून घेत होते आणि मला सकाळी खूप फास्ट आवरावं लागतं, त्याच्यामुळे खूप फास्ट अशी कामं चालली होती. भांडे रात्रीच घासून ठेवली होती. एवढं घर काय ऑर्गनाईज करायला आता जमत नाही, टाईम भेटत नाही आणि जसा टाईम भेटेन तसं मी करतच असते. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि मला सपोर्ट करा. पुन्हा एकदा मी आलेली आहे <laughs> असं समजा, कारण की मला टाईम भेटत नाही. आत्ता पण मला खूप म्हणजे खूप काम असतं आणि पिलूला पाहावं लागतं, त्याच्यामुळे म्हणजे टाईम भेटत नाही मला. आणि खूप काम म्हणजे घरातलेच काम असतं, पण तरी पण आता काम वाढली आहे, त्याच्यामुळे होतं तसं. हिला बघत बघत करायचं म्हटल्यावर थोडं काम पण जास्त वाटायला लागतं. तर फ्रीज पण ऑर्गनाईज नाही ठेवला, काहीच नाही, कसं आहे तसं ठेवलेलं आहे. करणार आहे फ्रीज ऑर्गनाईज मी, त्याच्यासाठी मी काही भांडे वगैरे मागवणार आहे, त्यानंतर मी ऑर्गनाईज करणार आहे. तर हे ब्रश करत करत तिला पाहत होते आणि हे दोघं फिरतात इकडून तिकडे घरामध्ये. तर आज भरपूर काम आवरलं मी आणि त्याच्यामुळेच खूप उशीर झाला आहे मला. आणि आता बघा कसं फिरत आहेत हे दोघं, मला बघून खूप हसायला येते आता. <laughs> तर पिल्लू खाली राहतच नाही, म्हणजे थोडंसं खेळते, पण तिच्याजवळ जर कोणी नसेल तर ती रडते. त्याच्यामुळे मला फास्टमध्ये आवरून घ्यावं लागतं. तुम्हाला तिच्याबद्दल मी सांगणार आहे की ती काय खाते काय नाही वगैरे, हा हे पण मी बनवणार आहे ब्लॉग. तर तुम्ही नक्कीच मला सपोर्ट करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. हा ब्लॉग खूप मोठा आहे आणि इथून पुढे मोठे ब्लॉगच मी बनवणार आहे. एडिट वगैरे करायला मला बिलकुल टाईम भेटत नाही, पण आता जसा भेटेन तसं करणारच आहे मी, कारण की मी परत एकदा ठाणले की मी करणार आहे म्हणून. तर इथे बघू शकता तेल नेमकं संपलं होतं किटलीमधलं. मग नंतर मी पटकन पिशवी फोडली आणि त्याच्यामध्ये ओतली. तर ते फास्टमध्ये मला आवरायचं होतं, टिफिन द्यावा लागतो, त्याच्यामुळे लवकर उठते मी. तर फास्टमध्ये काय बनवली मी, शिमला मिरची, ढबू मिरची म्हणतात आमच्या इकडे, तर ढबू मिरची बनवली आहे मी. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
हे आता मिरची वगैरे टाकली शिजायला. त्यानंतर मी यांना नाश्त्यासाठी अंड्याची पोळी बनवत होते. तर अंड्याची पोळी बनवते इथे आम्ही.
तर डब्बा बनवून झालेला आहे आमचा आणि आमचं पिल्लू त्याच्यासाठी लावलेली TV. बाहेर बघा पाऊस चालू आहे, खूप खूप पाऊस चालू आहे.
तर बघू शकता सगळीकडे कपडे कपडे कपडेच आहेत. पूर्ण रूम माझी कपड्याने भरली आहे. तर झरतच राहील हे सगळं पावसाळा होईपर्यंत.
कपडे कपडे सगळे कपडे कपडेच आहेत, बघू शकता.
लावलेली गाणी वगैरे आणि इथं आम्ही बघू शकतात पसारा. मी काय ठेवलेलाच नाही आहे ह्या रूममध्ये जास्त पसारा, कारण की काय पण उचलून तोंडातच घालते, त्याच्यामुळे खूप लक्ष द्यावं लागतंय.
हा टेडी बिअर तिच्या आजीने घेतलाय, म्हणजे माझ्या मम्मीने आणलेलं तिला त्यावेळेस ब्लॉग वगैरे बनवायला जमलं नाही.
आणि त्यातून पण मी ब्लॉग बनवते म्हणून तुम्ही ब्लॉग पूर्ण बघत जा. आणि मी अजून एक व्हिडिओ पण अपलोड करणार आहे, बनवायचा आहे मला, की मी काय डाएट फॉलो केलं ज्यानंतर डिलिव्हरीनंतर माझं वजन कमी झालं.
बस बाळा, टेडी सोबत बस. हे बघ घे, तिच्या एवढाच आहे.
तर मी 7 किलो वजन कमी केलेलं आहे.
रिमोट घ्यायला पळतंय बाळ, खूप खूप असं हे करायला लागलंय, आता पळायला लागलंय.
काय डाएट फॉलो करून केलेलं आहे आणि काय एक्सरसाइज वगैरे केल्या ते पण तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे.
असं असे करायचे, असे करायचे, पकडायचे, असे पकडायचे.
जास्त काहीच केलेलं नाही मी, फक्त पेशन्स ठेवलेले आहेत आणि तेच मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर इथे पिल्लूचा आणि माझा डान्स चाललेला, तिला कसं तरी नादवावं लागतं, त्याच्यामुळे इथे ती खेळत होती. मग तिचे पप्पा आंघोळ वगैरे करायला गेलेले, तर माझं होईपर्यंत ते तिला घेऊन बसतात. नंतर माझं फास्टमध्ये मी आवरते आणि नंतर मग ते हिला घेतात. सॉरी मी घेते हिला. आणि हे चाललेले तर हे बाय करत होते. मी मोबाईल
चल म्हण गाणं, गाणं म्हण. मी थारे पाव की जुती ना म्हण. मी थारे पाव की जुती ना. हा, मी थारे पाव की जुती ना म्हण.
नंतर ती खेळली खेळली माझ्यासोबत आणि तिला खाऊ वगैरे घातलं आणि मग आंघोळ घालून तिला झोपवलं. त्यानंतर मी बाकीची कामं आवरली. तर ते दाखवायचं राहिलं, फुटेज घ्यायची राहिली, कारण की ती करू देत नाही म्हणून फास्ट फास्ट करावं लागतं मला.
कपाट आवरायला घेतलंय मी, अर्ध कपाट आवरलंय. फक्त मिस्टरांचे कपडे ठेवायचं बाकी आहे. किचन वगैरे साफसफाई झालेली आहे, बघू शकता सगळं ओकेमध्ये ठेवलेलं आहे.
इकडे माझं इनलेट आहे आणि इकडे बघा सगळं व्यवस्थित ठेवलं आहे, पण आता बाकीचे कपडे व्यवस्थित ठेवायचे झाले, यांचे कपडे भेटत नाहीत, त्याच्यामुळे ठेवायचे. तर माझं आत्ता सगळं काम आवरलं आहे. आता किती वाजले? 4 वाजून 51 मिनटं झालेत. दिवसभराचं सगळं काम ह्या टायमाला आवडतं तिला, सॉरी आवरतं तिला बघत बघत. आणि आता ती उठली वाटतं, थोडासा आवाज येतोय मला. आणि ती झोपेन तेव्हा मग आवरावं लागतं ना. आज जास्त काम होतं जरा, बेडशीट्स वगैरे धुवायचे होते. पूर्ण रूम माझी कपड्याने गच्च भरली, वाळतच नाहीत कपडे. इकडे पाऊस खूप आहे आणि ते सू वगैरे करते तर कपडे धुवावेच लागतात. डायपर वापरणं एवढं काही म्हणजे मला आवडत नाही जास्त करून डायपर वापरायला, त्याच्यामुळे सू वगैरे केलेले कपडे धुवायला लागतात मला.
इथे बघू शकतात माझं सगळं काम आवरलेलं आहे, कपाट वगैरे आवरलं आहे, अशा प्रकारे ठेवलं आहे सगळं. अजून खूप सारे कपडे ठेवायचे बाकी आहेत. चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.